समास मराठी व्याकरण, समासाचे सर्व प्रकार आणि उपप्रकार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मराठीचा अतिशय सुंदर आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, तो म्हणजे समास. समास म्हणजे काय? सम अधिक अस या संस्कृत धातूपासून समास हा शब्द बनलेला असून ज्याचा अर्थ होतो एकत्र करणे किंवा जवळ करणे. सम अधिक अस हे संस्कृत धातू आहे. तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारला जातो, सम अधिक अस हा कोणता धातू आहे, असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग सम अधिक अस या संस्कृत धातूपासून समास हा शब्द तयार झाला, ज्याचा अर्थ होतो एकत्र करणे किंवा जवळ करणे. म्हणजे दोन शब्दांना एकत्र करणे किंवा दोन शब्दांना जवळ करणे याला समास असं म्हणतात. काय म्हणतात? समास असं म्हणतात. दोन शब्द एकमेकांना जोडले गेले तर त्याला जोड शब्द म्हणायचं. काय म्हणायचं? जोड शब्द. जोड शब्द म्हणजे काय? जेव्हा दोन शब्द परस्परांना जोडले जातात तेव्हा त्याला जोड शब्द म्हणतात. मग समास बघा, समासामध्ये दोन शब्द एकमेकांना जोडले जातात आणि त्या शब्दाला तो जोड शब्द तयार होतो, त्या शब्दाला सामासिक शब्द म्हणायचं. काय म्हणायचं? दोन शब्द जोडल्यानंतर जो एक जोड शब्द तयार होतो त्याला म्हणायचं सामासिक शब्द. उदाहरणार्थ आई वडील, आई वडील हे दोन शब्द एकमेकांना जवळ केले, आई आणि वडील मध्ये आपण काही गाळलं नाही किंवा काही वेळेस आपण गाळलो. आता बघा, बटाटे भात, बटाटे घालून केलेला भात, तर घालून केलेले शब्द काढून टाकले आणि बटाटे भात हा शब्द जोडला, मग काय झाला? बटाटे भात एकत्र झाला. पाव घालून केलेला वडा, घालून केलेला शब्द काढून टाकला, पाव वडा असा शब्द जोडला. चंद्र सूर्याचा उदय, चा उदय, चा शब्द काढून टाकला आणि आपण काय सूर्योदय असा शब्द केला. चंद्राचा उदय, चंद्रोदय, म्हणजे चंद्र. आपण काय केलं, मधले पद जे आहेत ना, मध्ये जे आहेत ना विभक्ती प्रत्यय असतील किंवा मधले काही शब्द असतील ते आपण इथं गाळतो आणि दोन शब्द एकमेकांना जोडतो. जेव्हा दोन शब्द एकमेकांना जोडले जातात तेव्हा त्याला सामासिक शब्द म्हणतात. आणि या सामासिक शब्दाचं आता समजा मी पुरणपोळी हा शब्द घेतला, पुरण आणि पोळी सामासिक शब्दामध्ये फक्त दोन शब्द एकमेकांना जोडलेले असतात. संधीमध्ये काय असतं, पहिल्या शब्दाचा शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण हे परस्परांशी जोडलेले असतात आणि त्याच्यातून संधी तयार होते. काय तयार होते? मग स्वर जोडले गेले तर स्वर संधी, व्यंजन जोडले गेले तर व्यंजन संधी आणि विसर्ग जोडला गेला तर विसर्ग संधी होते. पण इथं तसं नाही, इथं तुम्हाला विभक्ती प्रत्यय गाळलेली असतात किंवा मधलं काही शब्द गाळलेले असतात. मग जेव्हा मधली शब्द किंवा विभक्ती प्रत्यय गाळलेली असतात आणि दोन शब्द एकमेकांच्या जवळ ठेवलेले असतात तेव्हा त्याला काय म्हणायचं? सामासिक शब्द. आता एखादा सामासिक शब्द, आता पुरणपोळी आहे, आपण पुरण घालून केलेली पोळी असं ज्यावेळेस त्या शब्दाचं स्पष्टीकरण देतो, पुरणपोळी या शब्दाचं स्पष्टीकरण काय? पुरण घालून केलेली पोळी, म्हणजे पुरणपोळी हा सामासिक शब्द आहे, हा याला जोड शब्द म्हणायचं. आणि पुरणपोळी या शब्दाचं आपण पुरण घालून केलेली पोळी असं स्पष्टीकरण दिलं. पाव वडा, त्याचं काय स्पष्टीकरण दिलं? पाव घालून केलेला वडा.
नात सून, नातवाची बायको या अर्थाने सून म्हणजे नात सून. मामे भाऊ, मामाच्या द्वारा झालेला भाऊ म्हणजे मामे भाऊ. अशी आपण काय केली, अचूक आणि कमीत कमी शब्दामध्ये आपण त्याचं स्पष्टीकरण केली, फोड केलं. याला व्याकरणामध्ये विग्रह करणे असं म्हणतात. काय म्हणतात? विग्रह करणं. विग्रह करणं कळलं का तुम्हाला? विग्रह करणं म्हणजे काय? अचूक आणि कमीत कमी शब्दामध्ये केलेले स्पष्टीकरण. समास ही भाषेची काटकसर आहे. काय आहे? काटकसर आहे. मग जेव्हा दोन शब्द परस्परांना जोडले जातात किंवा दोन पद परस्परांना जोडले जातात तेव्हा त्याला सामासिक शब्द म्हणायचं. मग सामासिक शब्दामध्ये जेव्हा पहिलं पद, बघा दोन पद किंवा दोन शब्द एकमेकांना जोडले. आता समजा मी जन्म शब्द आहे, जन्माला आजन्म म्हटलो, आजन्म म्हटलं आला प्राधान्य येऊन गेलं. आजन्म म्हणजे काय? जन्मापासून, म्हणजे जन्म या शब्दाला महत्व नसून आ या शब्दाला महत्व आलं. म्हणजे जेव्हा पहिल्या शब्दाला महत्व असतं, पहिल्या पदाला महत्व असतं, तेव्हा त्याला अव्ययीभाव समास म्हणतात. काय म्हणतात? अव्ययीभाव समास. आता वडा, वडा कोणता? बटाटे घालून केलेला वडा. आता वडा हा शब्द महत्वाचा आहे, म्हणजे दुसरा शब्द महत्वाचा असेल तर त्याला काय म्हणायचं? तत्पुरुष समास. तत्पुरुष समास. आता बघा, पहिलं पद प्रधान असेल तर त्याला प्रथम पद प्रधान समास असं म्हणायचं. दुसरं पद प्रधान असेल तर द्वितीय पद प्रधान समास म्हणायचं. प्रथम पद समास, प्रथम पद प्रधान समासाला अव्ययीभाव समास म्हणायचं. दुसरं पद जर प्रधान असेल, महत्वाचं असेल तर त्याला तत्पुरुष समास म्हणायचं. दोन्ही पद महत्वाची आहेत. आता आई वडील, लहान मुलाला जरी विचारलं ना तुला आई आवडते का, तुला पप्पा आवडतं का मम्मी, ते सुद्धा सांगतं काय, दोन्ही आवडतात. बरोबर आहे का नाही? म्हणजे आईही तेवढी महत्वाची आहे आणि वडील सुद्धा तेवढेच महत्वाचे आहेत, दोन्ही सारखेच महत्वाचे. म्हणजे इथं आईलाही महत्व नाही, वडिलांनाही दोघांना महत्व नाही, तर इथं दोघांना सारखंच महत्व आहे. म्हणून दोन्ही पद महत्वाची असतील तर त्याला काय म्हणायचं? द्वंद्व समास. काय म्हणायचं? द्वंद्व समास. आणि बघा, दोन्ही पद काही वेळेस महत्वाचे नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो, तिसऱ्याच पद महत्वाचं धरलं जातं, तर त्यावेळेस त्याला बहुव्रीही समास म्हणायचं. काय म्हणायचं? बहुव्रीही समास. पहिलं पद प्रधान अव्ययीभाव समास, दुसरं पद प्रधान तत्पुरुष समास, दोन्ही पदे प्रधान द्वंद्व समास, आणि दोन्ही पदे प्रधान नसून तिसरंच पद प्रधान असेल बहुव्रीही समास. उदाहरणार्थ काय, निळकंठ, आपल्याला निळा आहे कंठ असा ज्याचा तो निळा बी महत्वाचा नाही, कंठ बी महत्वाचा नाही, तो कोण महत्वाचा आला? शंकरजी महादेव, महादेव महत्वाचे आले. लक्षात आलं का? गजानन, गजाचे आनन आहे असा तो, ते गज बी महत्वाचं नाही, आनंद बी महत्वाचं नाही, तर तो कोण महत्वाचा आला?
गणपती महत्वाचा आला. म्हणजे दोन्ही पद महत्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होत असेल तेव्हा त्याला बहुव्रीही समास म्हणायचं. एखाद्या शब्दाचे एकापेक्षा जास्त पद्धतीने आपल्याला स्पष्टीकरण देता येतं. म्हणजे त्याचं स्पष्टीकरण बदललं की त्याचा काय होईल, त्याचा काय बदलेल, त्याचा समास देखील बदलेल. तुम्ही पहिल्या पदाला प्राधान्य दिलं तर तुम्हाला अव्ययीभाव म्हणावं लागेल, दुसऱ्या पदाला प्राधान्य दिलं तर तत्पुरुष म्हणावं लागेल, दोन्ही पदांना प्राधान्य दिलं तर द्वंद्व समास म्हणावं लागेल, आणि दोन्ही पद प्रधान नसून तिसऱ्याच पदाला महत्व दिलं तर तो बहुव्रीही समास असं म्हणतात. बहु म्हणजे पुष्कळ, व्रीही म्हणजे धान्य संपन्न गृहस्थ, पुष्कळ धान्य संपन्न गृहस्थ म्हणजे बहुवी महत्वाचा नाही आणि व्रीही महत्वाचा नाही. पुष्कळ धान्य संपन्न गृहस्थ म्हणजे कोण? शेतकरी. कोण? शेतकरी हा शब्द महत्वाचा आला. म्हणजे बहुव्रीही या शब्दाचाही अर्थ तुम्हाला विचारलेला आहे. म्हणजे बहुव्रीही समास यामध्ये शब्दाचाच अर्थ आहे, बहुवी महत्वाचा नाही, व्रीही महत्वाचा नाही, तर कोणता महत्वाचा आहे? शेतकरी हा शब्द महत्वाचा आला. ओके, तर समासाचे याच्यावरून स्थानावर किती प्रकार पडतात? चार प्रकार पडतात. कोणकोणते? अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही समास. ओके, मग आता अव्ययीभाव समास जे आहे वाक्यामध्ये क्रियापदाची माहिती देतो. जर वाक्यामध्ये क्रियापदाची माहिती देणारा शब्द जर आला तर लक्षात ठेवायचं तर तो अव्ययीभाव समास असतो. अव्ययीभाव समास हा नेहमी क्रियाविशेषण म्हणूनच काम करतो. काय म्हणून काम करतो? क्रियापदाची माहिती द्यायचंच काम करतो. ओके, तो म्हणजे आजन्म, आमरण हे शब्द जे आहेत ना, हरघडी, हररोज, दररोज, आहे का नाही, तर हे जे शब्द आहेत गैरहजर वगैरे, हे शब्द काय करतात? क्रियापदाची माहिती देण्याचं काम केलं, क्रियाविशेषण म्हणून आले की काय समजायचं, हे काय आहे? अव्ययीभाव समास आहे. ओके, जर समजा ते नाम किंवा विशेषण म्हणून काम केलं तर त्याला काय म्हणायचं? तत्पुरुष किंवा द्वंद्व असू शकतो. आणि बहुव्रीही समास हा विशेषण म्हणून काम करतो. काय म्हणून काम करतो? विशेषण म्हणून काम करतो. तर आपण पाहूया पहिला समास म्हणजे अव्ययीभाव समास. बघा, समासाचे पहिला प्रकार काय सांगितला? अव्ययीभाव. याच्यामध्ये पहिलं पद काय असतं? प्रधान असतं. मग याला वाटल्यास पहिल्याला प्लस करू, दुसऱ्याला काय करू? मायनस करू. म्हणजे पहिलं पद प्रधान. याच्यामध्ये पहिलं पद मायनस करू, दुसऱ्याला काय करू? प्लस करू, मायनस प्लस. याच्यामध्ये काय करू? दोघं Plus plus करू.
Plus plus.
आणि याला काय म्हणायचं? दोघं Minus minus.
Minus.
Okay, तर असे हे प्रकार पडले. तर अव्ययीभाव समासाचे पहिला प्रकार आहे संस्कृत उपसर्ग घटित. आता संस्कृत उपसर्ग घटित म्हणजे कोणते? शब्दाला शब्दाच्या पूर्वी, शब्दाचा पूर्वीचा भाग म्हणजे इकडचा भाग, अगोदरचा भाग. आता जन्म हा शब्द आहे, जन्माचा अगोदरचा भाग हा इकडचा भाग आला, मग याला आजन्म. काय म्हटलं? आजन्म. मग आजन्म आपासून भरपूर शब्द तयार होतात. आजन्म, यथाशक्ती, आहे का नाही, आमरण. आ म्हणजे काय? आ म्हणजे पासून किंवा पर्यंत, दोन्ही अर्थ होतात. आजन्म म्हणजे जन्मापासून, आमरण म्हणजे मरेपर्यंत. हा सुद्धा प्रश्न विचारला आहे तुम्हाला, आ या संस्कृत उपसर्गाचा अर्थ काय? तर हा सुद्धा प्रश्न विचारलाय. आ म्हणजे काय मग? पासून किंवा पर्यंत. यथा, यथा म्हणजे प्रमाणे, यथाशक्ती, प्रति प्रतिदिन आहे का नाही, वी वी म्हणजे व्यासंग, वी पासून व्यासंग हा शब्द तयार होतो. नि निसंशय आहे का नाही, निसंदेह हे शब्द तयार. म्हणजे आ यथा प्रति वी आणि नि हे काय संस्कृत उपसर्ग घटित आहे. शब्दाच्या डावीकडे लावलं म्हणजे शब्दाच्या पूर्वी लावलं तर त्याला काय म्हणायचं?
अव्ययीभाव.
अव्ययीभाव समास म्हणायचं. आणि फारसी उपसर्ग घटित, आता दर हर बे बिन गैर हे फारसी उपसर्ग घटित आहे. म्हणजे काय, दर पासून काय दररोज, हर पासून हर रोज, बे पासून बेडर, बेलाशक्ती आपण पाहणार आहोत, बिन पासून बिनधोक, गैर पासून गैर प्रकार, गैरशिस्त आपण ते पाहू.
हर रोज. बेलासर. गैर.
आणि शब्दांची द्विरुक्ती म्हणजे काय, एकच शब्द डबल डबल येणं म्हणजे काय, गल्लो गल्ली, घरोघरी, दारोदारी, गल्लोगा आहे का नाही, पदोपदी, रस्तो रस्ती असं. तर असे संस्कृत उपसर्ग घटित, फारसी उपसर्ग घटित आणि शब्दांची द्विरुक्ती झालेले असे अव्ययीभाव समासाचे तीन प्रकार पडतात. तत्पुरुष समासाचे एकूण 7 प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? 7. मग त्याच्यामध्ये विभक्ती तत्पुरुष, अलुक तत्पुरुष, उपपद तत्पुरुष, नन तत्पुरुष, कर्मधारय समास, द्विगु समास आणि मध्यम पदलोपी. आता विभक्ती तत्पुरुष म्हणजे याच्यामध्ये विभक्तीची प्रत्यय गाळलेली असतात. चोर भय, चोरांचे भय, चे शब्द गाळलेला असून चोर भय एकत्र जोडलेला आहे, म्हणजे विभक्तीचे प्रत्यय गाळले असतात. मग विभक्तीचे पुन्हा द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी असे सहा प्रकार पडतील. प्रथमाला प्रत्यय नाहीत आणि संबोधनाला प्रत्यय नाही, त्याच्यामुळे याच्या सहा विभक्तीचे 6 प्रकार पडतील. त्याच्यामध्ये मी समान अधिकरण, वेदीकरण तो एक प्रकार पाहू आपण. अलुक तत्पुरुष म्हणजे याच्यामध्ये नक्की काय गाळलेलं आहे हेच कळत नाही. कर्तरी प्रयोग, दोन शब्द एकमेकांना जोडले. कर्मणी प्रयोग, काय गाळलं काहीच कळत नाही. पंखेरुह, सरसीज, तर ते सुद्धा उदाहरण आपण पाहू. उपपद तत्पुरुष म्हणजे याच्यामध्ये दुसरं पद जे असतं ना, हे उपपद तत्पुरुष याला कृदंत तत्पुरुष देखील म्हणतात. काय म्हणतात? कृदंत. नंतरचं पद हे कृदंत असतं, म्हणजे काय, अग्रज, ज म्हणजे जन्मने, अग्र म्हणजे अगोदर, ज म्हणजे जन्मने हा शब्द महत्वाचा आला, म्हणून दुसरं पद महत्वाचं आलं. अग्रज, अनुज, द्विज ते शब्द महत्वाचे आले, म्हणून त्याला कृदंत किंवा उपपद तत्पुरुष. आता नन तत्पुरुष, नन तत्पुरुष म्हणजे काय, आता काही जण याला नत्र म्हणतात. हा त्र नाही बरं का, त हा असा असतो बघा, हा त त हा त तला समजा असा असं का बघा, कला असा क्र करतो, तसा हा तला असं केला की हा त्र होतो. तर हा नत्र नाहीये, हा जो क क ख ग घ न च छ ज झ ञ जे आहे ना, च छ ज झ आणि हे जे आहे ना, हे याला न म्हणायचं. हे शेवटचे जेवढे आहेत ना, हे सगळे न उच्चार होतो, न न न न म, हे सगळे याचा उच्चार न न न होतो. याचा वाङ्मयातला ग सारखा उच्चार होतो, या नचा य सारखा उच्चार होतो, न्य असा उच्चार होतो, याचा न न आणि याचा म असा उच्चार होतो. तर मग हा कोणता आहे? न न तत्पुरुष. कोणता? न न तत्पुरुष.
काही जण याला नय तत्पुरुष असं देखील म्हणतात, पण य हा परफेक्ट आला नाही, य आणि न एकत्र म्हणायचा, नय तत्पुरुष. त्याच्यानंतर याच्यामध्ये नकार असतो, अपुरा, पुरा नसलेला, आहे की नाही, नास्तिक आस्तिक नसलेला वगैरे असं. कर्मधारय समास, याच्यामध्ये दोन्ही पद एकाच विभक्तीमध्ये असतात आणि याला याच्यामध्ये पहिलं पद विशेषण किंवा नंतरचं पद विशेषण किंवा दोन्ही विशेषण किंवा सुरुवातीचं उपमान नंतरचं उपमान वगैरे असं असतं. आता द्विगु समास, याच्यामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण असतं. पंचवटी, पाच वडांचा समुदाय, त्रैलोक्य, नवरात्र, नवरात्रीचा समुदाय, हे द्विगु समासाचं उदाहरण आहे. मध्यम पदलोपी म्हणजे मधली पद गाळलेली असतात, म्हणजे दोन डायरेक्ट शब्द, पोळी घालून केलेलं वडा किंवा किंवा पुरण घालून केलेली पोळी, म्हणजे पुरणपोळी हा शब्द जोडला, घालून केलेली हे शब्द काढून टाकले. किंवा बटाटे घालून केलेला वडा, आता घालून केलेला शब्द काढून टाकला आणि बटाटे वडा, पाव वडा, बटाटे वडा, नातसून हे शब्द त्याचे मध्यम पदलोपीचे आहेत. आता द्वंद्व समासामध्ये इतर इतर द्वंद्व, याच्यामध्ये आणि शब्द येतो, आणि व हे शब्द येतात. म्हणजे काय, आई वडील, आई आणि वडील, अही नकुल, अही आणि नकुल, है की नाही. याच्यामध्ये किंवा वा हे वैकल्पिक द्वंद्वमध्ये येतात. म्हणजे काय, विकल्प असतो, हे किंवा ते, म्हणजे पास नापास, पास किंवा नापास, खरे खोटे, खरे किंवा खोटे, है की नाही, न्याय अन्याय, न्याय किंवा अन्याय हे शब्द त्याच्यामध्ये वैकल्पिक मध्ये येतात. आणि समाहार म्हणजे इतर तसेच इतर पदार्थ, काय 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 पाहुण्यांना काय केलं, चहा पाणी केलं, म्हणजे काय चहा पाणी वगैरे, म्हणजे काय दुसरं मग पोहे केले असतील, दुसरं काही सोप दिली असेल, असा त्याचा अर्थ होतो.
पाणी वगैरे.
किंवा काय आणला बाजारातून, भाजीपाला आणला, भाजीपाला म्हणजे काय, भाजीपाला वगैरे वगैरे, म्हणजे भाजी आणली, पाला आणला, अजून काही कंदमुळ असतील, काही फळ वगैरे असे ते असतील. ओके, म्हणजे वगैरे वगैरे हे शब्द त्याच्यामध्ये येतात. इतर तसे इतर तत्सम पदार्थ, त्यासाठी समाहार. म्हणजे याच्यामध्ये आणि, याच्यामध्ये वा किंवा वा किंवा हे शब्द येतात आणि याच्यामध्ये इतर तत्सम पदार्थ वगैरे हे शब्द येतात. आणि बहुव्रीही म्हणजे काय, दोन्ही पद महत्वाचे नसून तिसरंच पद महत्वाचं असतात. याच्यामध्ये विभक्ती बहुव्रीही म्हणजे याच्यात विभक्तीचे प्रत्यय असतात, है की नाही. मग सला ते सला नाते, चाचीचे, ऊन हून, है की नाही, तर हे शब्द याच्यामध्ये असतात. मग समानाधिकरण, वेदीकरण, तेही प्रकार आपण पाहणार आहोत. नन बहुव्रीही, याच्यामध्ये नकार असतो, याच्यामध्ये काय असतो, नकार असतो. अनाथ, नाही नाथ असा ज्याला तो, है की नाही. किंवा अनंत, नाही अंत असा ज्याला तो, मग तो कोण आला, परमेश्वर. असा ज्याला तो, नाही सुरुवात झाली आणि ज्याला तो असं झालं तर मग तो काय आला, नन बहुव्रीही. काय, नन बहुव्रीही. सहबहुव्रीही म्हणजे याच्यामध्ये सह शब्द असतात. सह कुटुंब, कुटुंबासहित आहे असा जो, तो गृहस्थ आला. सादर, आदरासहित आहे असा जो, म्हणजे तो नमस्कार आला, है का नाही, ते शब्द. आणि प्रादिबहुव्रीही मध्ये प्र, प्रा, दु, सु, अप, we हे शब्द येतात, है की नाही. प्राज्ञ, विरागी, है की नाही, हे शब्द त्याच्यामध्ये, सुलोचना वगैरे हे शब्द येतात. तर आपण पहिल्यांदा अव्ययीभाव समास पाहू, नंतर तत्पुरुष, नंतर द्वंद्व आणि नंतर बहुव्रीही पाहू. तर पाहूया अव्ययीभाव समास. पहिला आपण प्रकार पाहू अव्ययीभाव समास. आता हे तुम्हाला माहिती आहे, याच्यामध्ये पहिलं पद प्रधान असतं, म्हणून याला प्रथम पद प्रधान समास असं देखील म्हणतात. पहिलं पद प्रधान म्हणून प्लस, दुसरं पद कमी महत्वाचं म्हणून मायनस दिलं. अव्ययीभाव समास हा क्रियाविशेषण म्हणून काम करतो.
याच्यामध्ये संस्कृत उपसर्ग घटित, फारसी उपसर्ग घटित आणि शब्दांची द्विरुक्ती झालेले असे तीन प्रकार पडतात. आता संस्कृत उपसर्ग आहेत आ, यथा, प्रति, वि, नि हे संस्कृत उपसर्ग आहेत. दर, हर, बे, बिन, गैर हे फारसी उपसर्ग आहेत. शब्दांची द्विरुक्ती म्हणजे एका शब्द डबल डबल येणं ते याच्यामध्ये येतात. आता संस्कृत उपसर्गामध्ये बघा आजन्म, आता आचा अर्थ सांगितला तुम्हाला, आ म्हणजे पासून आणि पर्यंत, आजन्म म्हणजे जन्मापासून, आमरण म्हणजे मरेपर्यंत. आता आजन्म या शब्दाचं अचूक आणि कमीत कमी शब्दात स्पष्टीकरण काय आहे? जन्मापासून ही त्याची फोड आहे. ओके, आणि याच्यात आ हे पहिलं पद महत्वाचं आलं म्हणून याला अव्ययीभाव समास म्हणायचं. ओके, आणि आमरण म्हणजे मरेपर्यंत, बघा आ हा शब्द महत्वाचा आला म्हणून याला काय म्हणायचं? अव्ययीभाव समास म्हणायचं. आणि कमीत कमी आणि अचूक शब्दात केलेलं स्पष्टीकरण म्हणजे याला काय म्हणायचं? विग्रह म्हणायचं. काय म्हणायचं? विग्रह. मग आता बाकीचे फक्त शब्द लिहिले. आजीवन म्हणजे काय? ज्या जीवनापासून संपूर्ण जीवनभर, आकर्ण कर्णापासून कर्णापर्यंत, अखंड कंठापर्यंत, आसेतू हिमालय सेतूपासून हिमालयापर्यंत. ओके, त्याच्यानंतर अचंद्र सूर्य हा चंद्र सूर्य असेपर्यंत, आलोचन लोचनापर्यंत, आपाद मस्तक आपादपासून मस्तकापर्यंत, प्रतिक्षण. आता आज असं झालं ना तसा प्रति शब्द आला बघा, प्रतिक्षण म्हणजे प्रत्येक क्षणाला, प्रतिदिन प्रत्येक दिवशी, प्रतिमहा प्रतिवर्ष, हे प्रत्येक महिन्याला, प्रत्येक वर्षाला. आता यथा, यथाशक्ती म्हणजे यथा म्हणजे काय? प्रमाणे, यथाशक्ती, यथाक्रम क्रमानुसार, यथाशक्ती शक्तीप्रमाणे, यथाविधी विधीनुसार, यथामती मतीनुसार, यथा न्याय न्यायानुसार, यथाशास्त्र शास्त्राप्रमाणे, यथा सांगितल्याप्रमाणे, यथा अवकाश अवकाशा म्हणजे वेळेप्रमाणे, यथोचित औचित्याप्रमाणे, यथाकाल कालानुसार, यावत जीव जीवानुसार, यावत चंद्र दिवाकर म्हणजे हा चंद्र सूर्य असेपर्यंत. त्याच्यानंतर व्यर्थ, व्यर्थ म्हणजे काय? व्यर्थ. त्याच्यानंतर निसंशय म्हणजे काय? संशय नसताना. निसंदेह म्हणजे काय?
शंका.
शंका नसणे, संदेह नसणे. ओके, आणि व्यर्थ म्हणजे फुकट, व्यर्थ म्हणजे काय? फुकट. हे संस्कृत उपसर्ग आले. आता फारसी उपसर्ग काय आले? दर पासून काही तयार होतात. दररोज म्हणजे काय? प्रत्येक दिवशी. दर मजल प्रत्येक मजली है ना, प्रत्येक मजली म्हणजे प्रत्येक महिलाला. दर साल प्रत्येक साली, प्रत्येक शेकड्याला, हे दर पासून तयार झाले.
प्रत्येक
बे पासून काय? बेलगाम है ना, बेशिस्त शिस्त नसलेला, बेलगाम म्हणजे लगाम नसलेला, बेभान म्हणजे भान नसलेला, बेकायदा कायदा नसलेला, बेलाशक शंका नसलेला, बेमालूम मालूम नसलेला, बिनधास्त. आता बे पासून असं झालं तर बिन पासून काय? बिनधास्त धास्ती नसलेला, बिन शर्त नसलेला, बिन पगारी पगार नसलेला, बिन चूक चूक नसलेला, बिन धोक धोका नसलेला, बिनडोक सुद्धा येतं बरं का. बिनडोक म्हणजे काय? डोकं नसलेला. बिन अक्कल बेअक्कल सुद्धा येतं. बे पासून काय होतं? बेअक्कल म्हणजे अक्कल नसलेला, बेडर डर नसलेला, बेरड रड नसलेला.
बेशक.
नक्की. त्याच्यानंतर गैर पासून काय? गैरहजर हजर नसलेला, गैरशिस्त शिस्त नसलेला, बर हुकुम हुकुमाप्रमाणे, बरखास्त म्हणजे पूर्णपणे बरखास्त होणं. ओके, तर हे फारसी उपसर्ग झाले. आता ह्या शब्दापासून तयार झाला. हर पासून हर हमेश हे शब्द तयार होतात, म्हणजे कायम किंवा वेळी, प्रत्येक वेळी असा त्याचा अर्थ होतो. आता याच्यामुळे शब्दांची द्विरुक्ती म्हणजे एकच शब्द डबल डबल येणं. तो गावोगाव हिंडतो, गावोगाव फिरतो. फिरण्याची माहिती काय? गावोगाव. गावोगाव म्हणजे प्रत्येक गावी ही त्याची काय झाली? फोड झाली, विग्रह झाला. आणि प्रत्येक गावी ही त्याची विग्रह झाला आणि गावोगाव हा शब्द काय झाला? एकच शब्द डबल डबल आल्यामुळे शब्दांची द्विरुक्ती म्हणजे डबल येणं, म्हणून हा काय तयार झाला? हा क्रियाविशेषण म्हणून काम करतो, म्हणून हा अव्ययीभाव समास झाला. घरोघरी प्रत्येक घरी, दारोदारी, गल्लोगल्ली, रस्तोरस्ती, पदोपदी म्हणजे प्रत्येक पावलाला, पानोपानी, पावलो पावली, घडोघडी, हातोहात, रात्रंदिवस, हातोहात, भारंभार, रातोरात वगैरे हे शब्द अशा पद्धतीने तयार झाले. आता पाहूया आपण तत्पुरुष समास.